मंगळवेढा येथे सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सभेत सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापूरची जागा अवघड आहे, त्याहूनही माढ्याची जागा अवघड आहे असे वक्तव्य केले होते. या वक्तव्यामुळे भाजपा पदाधिकाऱ्यांचे मनोधैर्य कमी झाले होते. याबाबत समाज माध्यमातून व सोशल मीडियावर ते चांगलेच चर्चेत आले होते. याबाबत चंद्रकांत पाटील यांनी एका न्यूज चॅनलशी बोलताना याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. ते असे म्हणाले आहेत की, मी अवघड आहे असे वक्तव्य केले नाही. उलट माढा, करमाळा, माळशिरस, सांगोला, फलटण, माणखटाव या सर्वच विधानसभा मतदारसंघात महायुतीचे विद्यमान आमदार असल्याने विजय निश्चित आहे, अवघड नाही असे प्रतिपादन केले. मात्र मागील निवडणुकीत विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील हे आमच्याबरोबर होते. मात्र त्यांनी वेगळी वाट धरल्याने मोठी ताकद गेल्याने असे म्हणले पाहिजे. मात्र माढा आणि सोलापूर या दोन्हीही ठिकाणी महायुतीचे प्राबल्य असल्याने निवडणूक अवघड नसल्याचा दावा त्यांनी यावेळी केला आहे.